अनेक नवीन यूट्यूबर सुरुवातीला नाव आणि सेटिंग चुकीच्या पद्धतीने करतात आणि त्यामुळे व्हिडिओज किंवा तुमच्या चॅनल लोकांपर्यंत पोहोचतच नाही. मला सांगा, जर तुमचा चॅनलच लोकांपर्यंत पोहोचला नाही तर तुमचा रीच कसा मिळेल? तुमच्या यूट्यूब चॅनलला रीच मिळणार नाही, त्यामुळे व्ह्यूज ड्रॉप होतात, वॉच टाईम वाढत नाही. तर या सगळ्या प्रॉब्लेमचं सॉल्युशन मिळण्यासाठी आजच्या व्हिडिओमध्ये मी काही सेटिंग सांगितल्या आहे, ज्या की तुम्ही यूट्यूबचं नाव चेंज किंवा तुमच्या प्रोफाईल जेव्हा सेटअप करतात तेव्हा करणे गरजेचे आहे. जर या दोन चुका टाळल्या तर तुमचंसुद्धा यूट्यूब चॅनल जे आहे ते जास्त लोकांपर्यंत पोहोचू शकतं आणि जे काही सर्च लिस्टमध्ये आहे ते तुमचं चॅनल दिसू शकतं. आजचा आपला व्हिडिओ खास अशा लोकांसाठी आहे ज्यांना यूट्यूब चॅनलचं नाव बदलायचं आहे किंवा सुरुवातीच्या काही सेटिंग नीट सेट करायच्या आहे किंवा तुमचा यूट्यूब चॅनल तुम्हाला ग्रोथ करायचा आहे आणि त्यासाठी कुठल्या सेटिंग्स लागतात त्या बघायच्या आहे. काही लोक काय करतात, यूट्यूबचं नाव चेंज करतात, बट काही सेटिंग्स असतात त्या पण नाव चेंज केल्यावर करायच्या असतात, त्या करायला विसरतात, त्यामुळे चॅनलचे व्ह्यूज ड्रॉप होतात. तर हे होऊ नये त्यासाठी आजची व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. नमस्कार, मी kiransangle स्वागत करते आजच्या आपल्या नवीन व्हिडिओमध्ये. तर यूट्यूबला जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि जे काय बेल आयकॉन आहे त्यावर क्लिक करा, म्हणजे येणाऱ्या व्हिडिओचे नोटिफिकेशन तुम्हाला मिळेल. तर जाऊया आपल्या स्क्रीनवर. समोर तुम्हाला स्क्रीनवर दिसत आहे गुगल क्रोम. जर तुम्ही मोबाईल युजर असाल तर क्रोमवर जा आणि जर लॅपटॉपवर यूज करत असाल तर डायरेक्ट यूट्यूब ओपन करू शकता आणि यूट्यूब स्टुडिओमध्ये जाऊ शकता. मी गुगल क्रोमवर यूट्यूब स्टुडिओ ओपन करते. बघा, समोर स्क्रीनवर दिसतंय, यूट्यूब स्टुडिओवर क्लिक करते, या प्रकारची स्क्रीन ओपन होणार आहे. आता हे जे तुम्हाला समोर दिसतंय ते आहे तुमची होम स्क्रीन, यूट्यूबची होम स्क्रीन. यावर ना आपले सगळे सबस्क्रायबर, कंटेंट, जे काही डिटेल्स असतात ना ते सगळे दिलेले असतात. तसेच इथूनच आपल्याला काही सेटिंग्स ऑप्शन्स असतात. त्यानंतर आपल्याला जर प्रोफाईल नेम चेंज करायचं आहे, प्रोफाईल इमेज चेंज करायचं आहे, करू शकतो. आता आपण येऊया माझ्या चॅनलवर. आता माझ्या चॅनलचं पहिले नाव सगळ्यांनाच माहिती आहे की आराध्या ग्राफिक असं होतं. तर सुरुवातीला जेव्हा मी 2 वर्ष पहिले, 1.5 वर्ष पहिले चॅनल चालू केला होता ना, तेव्हा मी ग्राफिकचा कंटेंट टाकायची आणि विदाऊट फेस व्हिडिओ टाकायचे. तर त्यामुळे मी सुरुवातीला आराध्या ग्राफिक म्हणून चॅनलचं जे काही नाव आहे ते ठेवलं होतं. बट आता काय, मी सगळेच प्रकारचे मिक्स कंटेंट टाकते, म्हणजे व्लॉग पण असतात, डेली टिप्स असतात, बिझनेस टिप्स असतात, मोटिवेशनल व्हिडिओ असतात, ग्राफिकचे ट्युटोरियल असतात. तर यूट्यूबचा ना एक क्रायटेरिया आहे, जर तुम्ही मिक्स कंटेंट शेअर करताय तर त्या कंटेंट रिलेटेड तुमचा जो काही चॅनल आहे ना त्याचं नाव असायला हवं. तर मग आता त्यासाठी मी आज माझं जे काही चॅनलचं नाव आहे ते चेंज करते. तर मग मी विचार केला की तुमच्यासोबत पण हे ट्युटोरियल शेअर करू, जेणेकरून जर तुम्हाला पण तुमचं चॅनलचं नाव कधी चेंज करायचं असलं तर तुमच्यासाठी ते उपयोगी ठरेल. ठीक आहे, आता कॅनव्हा स्टुडिओमध्ये यूट्यूबच्या स्टुडिओमध्ये आपण खाली स्क्रोल केल्यानंतर अर्नच्या खाली बघा कस्टमाइज ऑप्शन दिसतोय. माझा माऊस फिरतोय तिथे बघा अर्न डॉलरचं चित्र आहे, त्याच्या खाली कस्टमायझेशन, त्यावर क्लिक करायचंय तुम्हाला. यूट्यूब स्टुडिओमध्ये कस्टमायझेशनमध्ये जायचंय जर तुम्हाला नाव चेंज करायचं आहे तुमच्या यूट्यूब चॅनलचं तर. ठीक आहे, त्यावर क्लिक करायचंय. त्यानंतर ना तुम्हाला जी काही कस्टमायझेशनची विंडो असेल ती ओपन होणार आहे या प्रकारे. चॅनल कस्टमायझेशन, यामध्ये सगळ्यात वरती तुम्हाला बॅनर इमेजेस, प्रोफाईल पिक्चर हे सगळे डिटेल्स तुम्हाला बघायला मिळतील. ठीक आहे, तर आपण याचा यूज काय आहे ते सांगते. सर्चमध्ये जर तुम्ही एखाद्या चॅनलचं नाव सर्च करताय तर ते सर्च लिस्टमध्ये येतं. जर तुम्ही तिथे सेटिंग्स प्रॉपर केलात ना तर तुमचं चॅनल जे आहे ते सर्च लिस्टमध्ये येतं. इथे जर मी आराध्या ग्राफिक टाकते बघा तर माझं लगेच सर्च लिस्टमध्ये तुम्हाला चॅनल दिसणार आहे. बट काही जणांचं काय होतं, चॅनल जे आहे ना ते सर्च लिस्टमध्ये दिसतच नाही, मग त्यामुळे त्यांना रीच मिळत नाही. तर त्यासाठी आपल्याला काही सेटिंग्स कराव्या लागतात, ज्या मी आराध्या ग्राफिकच्या चॅनलला केलेल्या होत्या त्या पुढे दाखवणार आहे आणि त्याच आता नेम चेंज केल्यानंतर मी सेटिंग सुद्धा चेंज करणार आहे. ठीक आहे, तर त्यासाठी आता आपण आपल्या यूट्यूब स्टुडिओमध्ये जाऊया, पुन्हा एकदा कस्टमायझेशनमध्ये जाऊया. ठीक आहे, कस्टमायझेशनमध्ये खाली स्क्रोल करत यायचंय आपल्याला. बॅनर इमेज पिक्चर आणि नंतर प्रोफाईल पिक्चर ऑप्शन आहे, त्यानंतर नेम ऑप्शन आहे. खाली जर तुम्ही स्क्रोल केलात, आता एक ऑप्शन दाखवायचा आहे होम टॅब. तो होम टॅब आहे ना मी नेहमी ऑन ठेवते, तुमचा जर ऑफ असेल तर तुम्ही पण ऑन करून घ्या. त्याने काय होतं, आपल्याला रीच मिळायला जे काही आहे त्याला जास्त इफेक्ट पडतो आणि जे काही आपला व्हिडिओचा जो कंटेंट आहे, आपण पोस्ट केलेला व्हिडिओ आहे त्या होम लिस्टमध्ये आपल्याला दिसतात आणि त्याने व्ह्युअरला सोपं जातं आपलं चॅनल कशाबद्दल आहे ते बघण्यासाठी. जर तुमचा ऑफ असेल तर तो एक ऑन करून घ्या, ती एक महत्त्वाची सेटिंग आहे. त्यानंतर खाली स्क्रोल केल्यानंतर ना नेम ऑप्शन दिसेल तुम्हाला. ठीक आहे, तिथे आपल्याला नाव चेंज करायचं आहे. जिथे आराध्या ग्राफिक दिसतंय ना तिथे आपल्याला नाव जे काय आहे ते चेंज करायचं आहे चॅनलचं. तिथे बघा लिहिलेलं आहे choose a channel name that represent you and your content, change made to your name and picture are only visible on YouTube and not on other Google services. म्हणजे यूट्यूबचं जे काही नाव आहे चॅनलचं ते तुम्ही फक्त यूट्यूबवरच, जे काही यूट्यूब स्टुडिओवरच चेंज करू शकता, गुगलला जाऊन कुठे दुसरीकडे चेंज करू शकत नाही. आणि you can change your name twice in 14 day, म्हणजे 14 दिवसात दोनदा तुम्ही जे काही नाव आहे ते चेंज करू शकता. बट मी सजेस्ट करेल की नाव जे आहे ते 14 दिवसात लगेच चेंज करू नका. आता माझ्या चॅनलला 1.5 वर्षाच्या वरती झाले तेव्हा मी चॅनलचे जे काही नाव आहे ते चेंज करते आहे. असं सारखं सारखं नाव चेंज करणं पण योग्य नाहीये. ठीक आहे, आता मी चॅनलला माझ्या नवीन नाव देते. बघा मी नाव टाकते Talk and Tips with Kiran. ठीक आहे, हे आपलं जे काही आराध्या ग्राफिकचं नवीन चॅनलचं नाव असणार आहे आणि हे रिअलमध्ये मी नाव चेंज करते आहे, त्यामुळे हे नाव कसं वाटलं कमेंटमध्ये नक्की सांगा. Talk and tips with Kiran हे नवीन चॅनलचं नाव तुम्हाला कसं वाटलं? तुमच्या कमेंटची नक्की वाट बघेल मी, कारण की तुमच्या कमेंट्स मला खूप मोटिवेट करतात आणि कमेंट्स मी चेक करत असते. त्यानंतर ना खाली ऑप्शन आहे हँडल. ओके, हँडलमध्ये आता माझं नाव किरण सांगेच असल्यामुळे मी तेच ॲज it is ठेवणार आहे. आता तिथे पण बघा लिहिलेलं आहे की choose your unique handle, adding letter and number, you can change your handle back within 14 day. म्हणजे 14 दिवसामध्ये तुम्ही जे काही तुमचं नाव आहे हँडलचं ते सुद्धा चेंज करू शकता. कोण हँडल करतंय त्याबाबतचं नाव जे असतं, जे प्रोफाईलला दिसतं ते चेंज करू शकता. ठीक आहे, आता मी ह्या सध्या जे आहे तेच ठेवणार आहे. त्यानंतर आपला ऑप्शन खाली येणार आहे तो म्हणजे डिस्क्रिप्शन. आता जर आपण चॅनलचं डिटेल आहे ते चेंज करतोय म्हटल्यावर आपल्याला डिस्क्रिप्शन सगळ्यात महत्त्वाची सेटिंग आहे. डिस्क्रिप्शन आपल्याला चेंज करायला हवं. आता माझं जे पहिलं डिस्क्रिप्शन आहे ते तुम्ही वाचू शकताय. ग्राफिक रिलेटेड आहे. मी ग्राफिक रिलेटेड टाकलेलं होतं की मी लोगो डिझाईनचे ट्युटोरियल्स जे काही आहे, बिझनेस कार्डचे, ग्राफिक डिझाईन इंटरेस्टेड असाल तर तुम्ही माझं चॅनल सर्च करू शकता, असं सगळं डिटेल्स टाकलेलं होतं. बट आता मी चेंज केलं आहे, माझं नाव जे काय आहे ते प्रोफाईलला चेंज केलं आहे, Talk and Tips with Kiran असं केलं आहे. तर मला जे काही डिस्क्रिप्शन आहे ते नक्कीच चेंज करावं लागणार आहे, जेणेकरून जे काही माझं चॅनलवर व्ह्युअर्स येणार आहे ते माहिती ती माझी वाचणार आहे चॅनलची, तर त्यांना योग्य माहिती मिळावी त्यासाठी मी एक डिस्क्रिप्शनसुद्धा ॲड करून ठेवलेलं आहे, ते आपण ॲड करणार आहोत. जसं Talk and Tips with Kiran या चॅनलला सुटेबल असं एक डिस्क्रिप्शन मी टाईप करून ठेवलं आहे, ते आपण इथे कॉपी पेस्ट करणार आहोत. मी इथे वर्डमध्ये काही ॲड करून ठेवलेले आहेत, जसं की जे माझ्या चॅनलला सुटेबल होतील ते मी इथून कॉपी करते. चॅनलचा उद्देश जे काही आहे ते ChatGPTवर तुम्हाला हे अवेलेबल होऊन जाईल. ते मग इकडे मी यूट्यूब स्टुडिओमध्ये जाऊन सिम्पली पेस्ट करते, तिकडे कॉपी करून इकडे पेस्ट करते. तुम्ही डायरेक्ट इथे पण टाईप करू शकता, बट असा जर कंटेंट तुम्हाला हवा असेल तर तुम्हाला ChatGPTला असा कंटेंट मिळून जाईल जो की तुम्ही डिस्क्रिप्शनमध्ये ॲड करू शकताय. ठीक आहे, खाली मी kiransangle नाव ॲड केलेलं आहे माझं आणि त्यानंतर माझं जे काही डेझिग्नेशन वगैरे असेल ते ॲड केलेलं आहे. तर माझं आत्ताचं जे काही डिस्क्रिप्शन आहे ते दाखवते तुम्हाला की त्यामध्ये मी काय कशा प्रकारे ॲड केलेला आहे डेटा जो काय आहे तो. तर मी लिहिलं आहे स्वागत आहे Talk and Tips with Kiranमध्ये. इथे तुम्हाला मिळतील मोटिवेशनल व्हिडिओ, ग्राफिक डिझाईन शिकण्याचे tips, business self development idea, success and positive थिंकिंगबद्दल मार्गदर्शन. या चॅनलचा उद्देश दिला आहे की लोकांना प्रेरित करणे, आयुष्यात पुढे जाण्यासाठी योग्य विचार देणे, दर आठवड्याला नवीन व्हिडिओज जे तुम्हाला देतील कॉन्फिडन्स, Motivation and practical knowledge. जर तुम्हाला life improvement, success tip, business idea, career guidance आवडत असेल तर हे चॅनल तुमच्यासाठी आहे. सबस्क्राईब करा आणि स्वतःमध्ये दररोज एक नवीन बदल घडवा. असं या टाईपचं मी छानसं डिस्क्रिप्शन जे काही आहे ते ॲड करून घेतलेलं आहे चॅनलला. ठीक आहे, ही सगळी एक सेटिंग होती जी की मी सांगितली होती की चॅनल चेंज केल्यानंतर तुम्हाला सेटिंग ज्या आहेत त्या ॲड करायला हवा. त्यामध्ये ही तुमची फर्स्ट जी थिंग होती ती होती. आता हे जे होतं आपलं ते होतं कस्टमायझेशनमध्ये. ठीक आहे, कस्टमायझेशनमध्ये आपण ॲड करून घेतलेलं आहे. त्यानंतर आता प्रोफाईल इमेज जो दिसतोय तो आराध्या ग्राफिकचा दिसतोय, तर तो मी रिमूव्ह करते सध्या. दुसरा प्रोफाईल इमेज लवकरच बनवेल. आणि प्रोफाईल इमेज क्रिएट करतानाचा जर ट्युटोरियल हवा असेल तर कमेंटमध्ये नक्की सांगा. मी जेव्हा तो प्रोफाईल इमेज बनवेल माझ्या चॅनलसाठीचा नवीन Talk and Tips with Kiranचा, तर मी तेव्हा नक्की ट्युटोरियल करेल आणि तुमच्यासोबत जर तुम्ही इंटरेस्टेड असाल तर शेअर करेल. बॅनर पण एक क्रिएट करणार आहे मी छानसा चॅनलसाठी, ते सुद्धा ट्युटोरियल मी नक्कीच तुमच्या सगळ्यांसोबत शेअर करेल. हे सगळे डिझाईन तुम्ही कॅनवामध्ये सुद्धा बनवू शकतात, पिक्सल लॅबमध्ये बनवू शकता, तुम्हाला जो ग्राफिक डिझाईनचा ॲप येत असेल त्यामध्ये बनवू शकता. मी ग्राफिक डिझाईनसाठी कॅनवा ॲप यूज करते, तुम्हाला सगळ्यांनाच माहिती येते. बऱ्याच जे नवीन व्ह्युअर्स आहेत त्यांना माहिती नाही आहे, बट जे माझे जुने व्ह्युअर्स आहेत त्यांना माहिती आहे की मी कॅनवामध्ये ग्राफिक डिझाईन करते. ओके, तर यामध्ये आता आपल्याला काही करायचं नाहीये दुसरं. कस्टमायझेशनमध्ये आपल्याला फक्त प्रोफाईल नेम चेंज करायचं होतं आणि खाली तुम्ही ॲड लिंक करू शकतायत. मी जशी माझी इंस्टाग्रामची लिंक ॲड केलेली आहे समोर बघू शकताय तुम्ही, तसं ॲड लिंकवर क्लिक करायचं आहे आणि तिथे तुम्हाला जे काही नाव असेल, जसं मी इंस्टाग्राम टाकलंय तसं तुम्ही फेसबुक वगैरे जे असेल, आणि पुढे जी लिंक आहे तो त्याचा URL paste करायचा आहे. नको असेल तर डिलीट करू शकता. ठीक आहे, आणि खाली त्यानंतर मेल ID दिसतोय, मेल ID आहे. त्यानंतर खाली आहे वॉटरमार्क. जर तुमच्या व्हिडिओला वॉटरमार्क, पहिले माझा आराध्या ग्राफिकचा होता, आता सध्या मी तो रिमूव्ह करून टाकते, दुसरा वॉटरमार्क लवकरच अपलोड करेल चॅनलवर. तर आपण जेव्हा चॅनलचं नाव चेंज करतो तर हे सगळं आपल्याला चेंज करायला हवं, जसं की प्रोफाईल इमेज, बॅनर इमेज, आपलं नाव, डिस्क्रिप्शन, हे सगळ्या थिंग्स आपल्याला चेंज करायला हवं. फक्त नाव चेंज करून होत नाही. आता मी पब्लिशवर क्लिक करते तर असं एक नोटिफिकेशन येईल, त्यावर तुम्हाला नेक्स्ट करायचं आहे. ठीक आहे, व्हेरीफाय करायचं आहे. त्यानंतर गुगलचं जे काय व्हेरिफिकेशन ते करून घेते मी आणि मग तुम्हाला स्क्रीन शेअर करते. हे व्हेरिफिकेशन येतं की नाही आपल्याला मोबाईलवर, तसं व्हेरिफिकेशन झालं की पुन्हा मग आपली जी काही अशी समोर दिसते तुम्हाला यूट्यूबची लिंक, जी सॉरी यूट्यूबची होम स्क्रीन, ती तुम्हाला या पद्धतीने दिसणार आहे. म्हणजे आपलं प्रोफाईल नेम जे आहे ते हे झालंय, चेंज झालं आहे, बरोबर पद्धतीने चेंज झालेलं आहे. आता मी रिफ्रेश करते, बघा प्रोफाईल इमेज पण तिथे टी आलाय साईडला, तो पण माझा रिमूव्ह झालाय. आराध्या ग्राफिकचा जो प्रोफाईल इमेज दिसत होता तो तिथून रिमूव्ह झालेला आहे.
ठीक आहे, नाव पण बघू शकताय तुम्ही व्ह्यू चॅनलमध्ये जाऊन आपलं आराध्य graphic now Talk and Tips with Kiran successfully change झालेलं आहे. खाली kiransangle नाव दिसतंय हँडलमध्ये. पूर्ण प्रोफाईल इमेज आता आपण अपलोड केलेला नाहीये. अपलोड केल्यानंतर तिथे तो जो काही आहे तो नवीन प्रोफाईल इमेज जो आहे तो तुम्हाला बघायला मिळेल. तर आता आपण ही एवढ्या सगळ्या सेटिंग्स केल्या, आता आपल्याला अजून एक सेटिंग्स करायची आहे. ठीक आहे, त्यासाठी व्हिडिओ स्किप न करता पूर्ण बघा. नक्कीच ही व्हिडिओ तुमच्यासाठी इन्फॉर्मेटिव्ह असणार आहे आणि तुमचे व्ह्यूज सुद्धा ह्या व्हिडिओच्या मार्फत जर तुम्ही सेटिंग्स केला तर वाढणार आहे. आता मी जाते सेटिंग्समध्ये. ठीक आहे, आपण पहिले गेलेलो कस्टमायझेशनमध्ये, आता सेटिंग्समध्ये. सेटिंगमध्ये ना हे कीवर्ड टाकणे खूप इम्पॉर्टन्स असतात, जे की तुम्हाला सेटिंगमध्ये सेकंड ऑप्शन दिसेल चॅनल म्हणून. काय ऑप्शन आहे सेटिंगमध्ये? चॅनल. ओके, त्यामध्ये बेसिक इन्फो, ॲडव्हान्स सेटिंग आणि फीचर इलिजिबिलिटी असे तीन ऑप्शन आहे. तर फर्स्ट जे बेसिक इन्फो आहे ना तिथे तुम्हाला कीवर्ड ॲड करायचे. आता हे जे कीवर्ड समोर दिसत आहे तुम्हाला ते माझे ओल्ड आराध्या ग्राफिकचे जे होते त्याचे होते, तेव्हा मी ग्राफिकच्या ट्युटोरियल टाकायची, बट आता मला चेंज करायचे. हे कीवर्ड चेंज करणं खूप महत्त्वाचं असतं. कीवर्ड काय असतं की आपल्याला लोक जे सर्चमध्ये टाकतात, म्हणजे आता फॉर एक्झाम्पल आपण व्ह्युअर आहोत आणि आपण यूट्यूब ओपन केल्यानंतर सर्चमध्ये जे सर्च करतो ना ते कीवर्ड्स असतात. म्हणजे आता जर इथे मी सर्चला काही ॲड केलं, जे काही माझे चॅनल रिलेटेड आहे ते तुम्हाला तिथे दिसणार आहे. जसं मी talk and tip with Kiran, motivation Marathi असे काही पॉईंट्स ॲड करणार आहे इथे कीवर्डमध्ये, जेणेकरून जो समोरचा व्ह्युअर आहे तो नंतर जर सर्चमध्ये ते टाईप करताय, मोटिवेशन जरी टाईप केलं तर ते आपल्या चॅनलला जे काही आहे ते दिसणार आहे. ठीक आहे, मी काही कीवर्ड सुद्धा इथे टाईप करून घेतलेले आहेत, ते एक एक करून इथे आता मी पेस्ट करून घेणार आहे. ठीक आहे, तुम्ही डायरेक्ट पण टाईप करू शकता. कीवर्ड सुद्धा तुम्हाला सिम्पली ChatGPT वरून तुम्हाला मिळू शकतात. तुमच्या चॅनलसाठीचे कीवर्ड तुम्हाला ChatGPT साठी तुमच्या चॅनल रिलेटेड तुम्ही सर्च करू शकता. ठीक आहे, आता मी एक एक कीवर्ड जो आहे तो पूर्ण ॲड करून घेते आणि त्यानंतर मग आपण पुढे बघूयात. बघा, मी कीवर्ड सगळे ॲड करून घेतलेत. ठीक आहे, टोटल कीवर्ड अजूनही ॲड करू शकता. आता टेम्पररी मी 7-8 कीवर्ड तुम्हाला दाखवण्यासाठी ॲड केलेत. 500 वर्ड पर्यंत तुम्ही ॲड करू शकतात. माझे 193 झालेत आता, म्हणजे 500 वर्ड्स तुम्ही इथे टाईप करू शकता. कीवर्डमध्ये 500 वर्ड जे काही आहे ते ॲड करू शकता. म्हणजे मी अजून काही कीवर्ड्स इथे ॲड करू शकते. आणि कीवर्ड असं नाही की तुम्ही एकदा ॲड केले की झाले, असं नाहीये. तुम्ही चेंज करू शकतात, कधीही चेंज करू शकतात. 8 दिवसात पण चेंज करू शकतात किंवा 2 दिवसात जरी तुम्हाला वाटलं की मला चेंज करायचं आहे, व्ह्यूज एवढे येत नाही, कीवर्ड चेंज करून बघायचे, तर तुम्ही कीवर्ड जे काय आहे ते तुमचे चेंज करून बघू शकतात. तर या प्रकारे तुम्हाला ह्या ज्या महत्त्वाच्या सेटिंग्स होत्या त्या करायच्या, जेणेकरून तुमचा चॅनल जो आहे तो लवकरात लवकर मॉनिटाईज होईल आणि त्याचे व्ह्यूज जे आहेत ते पण वाढतील. व्हिडिओ इन्फॉर्मेटिव्ह वाटला असेल तर प्लीज चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you so much. Keep supporting.